नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीला जाता जाता हे प्रश्न नक्की पाठ करून जा, तुमचा फायदाच होणार आहे. यातील पहिला प्रश्न बघा, डेफिसिट फायनान्स म्हणजे भारत सरकार रिकामी जागाकडून पैसे उधार घेते. कुठून उधार घेते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आरबीआय कडून भारत सरकार कर्ज घेत असते, उधार घेत असते. प्रश्न क्रमांक दोन बघा, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी केली आहे? जय जवान जय किसान ही घोषणा कोणी केली आहे? तर भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, एक अश्वशक्ती म्हणजे रिकामी जागा वॅट होय. एक अश्वशक्ती म्हणजे रिकामी जागा वॅट होय. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सातशे शेहेचाळीस वॅट होय. प्रश्न क्रमांक चार बघा, भारताचे दुसरे पंतप्रधान कोण होते? वा भारताचे दुसरे पंतप्रधान कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार लाल बहादूर शास्त्री हे दुसरे पंतप्रधान होते आणि पहिले पंडित जवाहरलाल नेहरू होते, हे सर्वांनाच माहिती आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, खालीलपैकी कोणत्या देशात जनहितार्थ याचिका या संकल्पनेचा जन्म झाला? खालीलपैकी कोणत्या देशात जनहितार्थ याचिका या संकल्पनेचा जन्म झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक अमेरिका या देशामध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरात सापडला होता? कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरामध्ये सापडला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक वुहान हा चीन मधील या शहरामध्ये सापडला होता. प्रश्न क्रमांक सात बघा, मोटार वाहन कायदा कधी अस्तित्वात आला? मोटार वाहन कायदा कधी अस्तित्वात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला अस्तित्वात आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन क्षेत्र तालुका रिकामी जागा आहे. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन क्षेत्र तालुका रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन जुन्नर हा तालुका आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, भारताची मध्यवर्ती बँक रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक दोन आरबीआय ही आहे. कोण आहे? आरबीआय. ठीक आहे, भारतीय रिझर्व्ह बँक हे भारताची मध्यवर्ती बँक आहे, सरकारची बँक आहे, भारताचा केंद्रबिंदू आहे आणि बँकांची बँक आहे. हीच बँक आपल्या सरकारला, भारत सरकारला कर्ज देत असते. त्यानंतर एसबीआय ही सार्वजनिक क्षेत्रातली महत्वाची बँक आहे. कुठली? सार्वजनिक क्षेत्र, हे सुद्धा लक्षात ठेवा, यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सिल्वर नायट्रेट याचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा बघा, शक्तिमान मानवालाच दुसरे नाव काय आहे? शक्तिमान मानवालाच दुसरे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक निअँडरथल मॅन असं नाव आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ ग्रंथाचे लेखक कोण आहेत? शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन महात्मा ज्योतिबा फुले हे आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, श्वेत क्रांतीचे जनक रिकामी जागा यांना म्हणतात. श्वेत क्रांतीचे जनक यांना म्हणतात, कुणाला म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर वर्गीस कुरियन यांना श्वेत क्रांतीचे म्हणजे दुग्ध क्रांतीचे जनक असे म्हणतात. काय म्हणतात? दुग्ध क्रांती म्हणजे श्वेत क्रांती होय, यालाच धवल क्रांती हा सुद्धा नाव आहे, लक्षात ठेवायचा आहे. धवल क्रांती हा सुद्धा नाव आहे.
प्रश्न क्रमांक चौदा बघा, भारतात सशस्त्र दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? भारतात सशस्त्र दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती असतात. भारताच्या तिन्ही दलाचे सरसेनापती कोण असतात? राष्ट्रपती असतात. सरसेनापती लक्षात ठेवायचा आहे, सरसेनापती राष्ट्रपती असतो. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण आहे? तर ते आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे हे आहेत. प्रश्न क्रमांक सोळा बघा, महिलांसाठी हेल्पलाईन नंबर कोणता आहे? महिलांसाठी हेल्पलाईन नंबर कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एक शून्य नऊ एक हा क्रमांक महिलांसाठी आहे, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, कार्बनचे सर्वात शुद्ध व पारदर्शक स्वरूप कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार हिरा हे आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असतात? गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणाचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन केसरी या वृत्तपत्रातून करत असतात. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार चंबळ ही नदी वाहत नाही. प्रश्न क्रमांक वीस बघा, सब भूमी गोपाल की असे कोण म्हणत असे? सबभूमी गोपाल की असे कोण म्हणत असे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विनोबा भावे म्हणजेच विनायक नरहर भावे हे म्हणत असे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी रिकामी जागा होय. महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी ऑप्शन क्रमांक दोन पंढरपूर हे होय. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सहा वर्षाचा असतो. आणि याच्या सभागृहाचा जो काही कार्यकाळ असतो तो कार्यकाळ नसतो, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. कार्यकाळ नसतो हे लक्षात ठेवायचे आहे, कारण तो अविसर्जित सभागृह आहे. कोणता? राज्यसभा, लक्षात ठेवायचे आहे राज्यसभा मित्र हो. त्यानंतरचा प्रश्न बघा चोवीस, छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध कोठे केला? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोठे केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी केलेला आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई उपनगर या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, चंद्रपूर जिल्ह्यातील वाघांसाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार ताडोबा हे आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न ला झालेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, dreams from my father, dreams from my father या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक ऑप्शन क्रमांक एक बराक ओबामा आहेत.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, अजिंठा लेण्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? अजिंठा लेण्याचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन जॉर्ज स्मिथ यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, इस्रो उपग्रह खालीलपैकी रिकामी जागा येथे आहे. इस्रो उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी रिकामी जागा येथे आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन बंगलोर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन तेवीस जोड्या असतात. किती? तेवीस जोड्या व गुणसूत्रे गुणसूत्रे शेहेचाळीस असतात, त्याचे डबल लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, भारतातील कोणत्या राज्यात सेवन सिस्टर फॉल्स धबधबा आहे? भारतातील कोणत्या राज्यात सेवन सिस्टर फॉल्स धबधबा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन मेघालय या राज्यामध्ये आहे. मित्र हो, प्रश्न कसे वाटले आणि प्रश्नाची लेवल कशी होती हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Abhishek Bawane Vidarbha pattern Academy तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, एवढीच विनंती. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.